जयभिम, नमोबुध्दाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे रत्नागिरी जिल्ह्यातील dapoli तालुक्यातील वणंद येथे. वणंद विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहचारिणी माता रमाई, माता रमाबाई आंबेडकर यांच्या जन्मस्थानी, जन्मगावी. आज आपण माता रमाईंचं जन्मस्थान पाहूया, जन्मघर पाहूया, एक स्मारक पाहूया, इथे काय काय आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहचारिणी माता रमाबाई आंबेडकर यांचे जन्मस्थान वनंदला जाण्यासाठी मी येऊन पोहोचलो आहे. हे आहे रत्नागिरी जिल्ह्यातील dapoli बस स्थानक. इथनं मुंबई, ठाणे, पुणे, बोरिवली, नाशिक आणि महाराष्ट्रभरातून तसेच रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातून अनेक बसेस उपलब्ध आहेत. आता आपण बस स्थानकात जाऊन वनंदला जाण्यासाठी कुठली बस आहे याबद्दल विचारणा करूयात. dapoli बस स्थानकातून वनंदला जाण्यासाठी थेट बस उपलब्ध नाही आहे, त्यामुळे आता आपण बाहेर जाऊयात आणि सवारी ऑटोने किंवा प्रायव्हेट ऑटोने थेट वनंदला जाऊया. इथनं केळशी किंवा पाजपांढरीला जाणारी कुठलीही बस ही तुम्हाला वणंद फाट्याकडे सोडते, पण वणंद फाट्यापासूनही वणंद गाव सुमारे 3 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे असं न करता बाहेर जाऊन खाजगी ऑटोने आपण सरळ वनंदला निघूयात. तर dapoli बस स्थानकाकडून ऑलमोस्ट 5 किलोमीटर अंतरावर वणंद आहे आणि मी ऑटोनेच जाणार आहे. खरं तर इथनं तुम्ही प्रायव्हेट ऑटोही करू शकता आणि जाऊ शकता.
आम्ही वणंदला जातो आहोत. चला तर जाऊया त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकरांच्या जन्मगावी, जन्मस्थानी. 7 फेब्रुवारी 1898ला कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील dapoli तालुक्यातील वणंद येथे माता रमाईंचा जन्म धोत्रे परिवारात झाला. त्यांच्या आईंचे नाव रुक्मिणी तर वडिलांचे नाव भिकू धोत्रे असे होते. माता रमाईला 2 बहिणी आणि एक लहान भाऊ होता. माता रमाईंचे वडील भिकूजी धोत्रे हे हर्णै बंदरातून माशांनी भरलेले टोपले शहरातील बाजारपेठेत आणायचे व उदरनिर्वाह करायचे. रमाईंच्या आई त्यांना प्रेमाने रामी म्हणायच्या. रामी अत्यंत हुशार, समजूतदार आणि प्रेमळ होत्या. पण त्यांच्या जीवनात त्यांना अनेक दुःखांना सामोरे जावे लागले. लहान असतानाच माता रमाईंच्या आईंचे निर्वाण झाले. त्यानंतर त्यांच्या वडिलांचेही निर्वाण झाले. लहान वयातच माता रमाई पोरक्या झाल्या. त्यानंतर त्यांच्या बहीण भावंडांची जबाबदारी त्यांच्यावरच आली. पुढे त्यांचे मामा व काका त्यांना मुंबईतल्या भायखळा इथे घेऊन आले. त्यानंतर पुढे सुभेदार रामजी बाबा आपल्या भिवाकरता माता रमाईंची निवड करतात व माता रमाई व भीमराव आंबेडकरांचा 4 एप्रिल 1906ला विवाह होतो. त्यासमयी बालविवाहाची प्रथा होती, म्हणून माता रमाईंचे वय तेव्हा 9 वर्ष होते तर बाबासाहेबांचे वय 14 वर्ष होते. बाबासाहेब माता रमाईंना प्रेमाने रामू म्हणायचे तर माता रमाई बाबासाहेबांना साहेब असे म्हणायच्या. त्यांना 5 मुले झाली. यशवंत उर्फ भैया साहेब, गंगाधर, रमेश, राजरत्न व मुलगी इंदू. पण यशवंत व्यतिरिक्त इतर 4 बालपणातच दगावली. माता रमाई यांनी संसारात अनेक दुःख, यातना, हाल सहन केल्या, तेही अगदी त्यांच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत. पण त्यांनी कधीच याचा गवगवा केला नाही. कायमच त्या बाबासाहेबांच्या सावली म्हणून राहिल्या. बाबासाहेब जेव्हा शिक्षणासाठी विलायतेला जात तेव्हा माता रमाई इकडे काबाडकष्ट करून घर चालवायच्या.
शेण वेचून गौऱ्या थापायच्या, पै पैसा जमवून त्या वाचवून त्या पुढे बाबासाहेबांना सुद्धा पाठवायच्या. अशा त्यागमूर्ती माता रमाई यांच्याबद्दल आणखीही आपण माहिती जाणून घेऊया, पण आता आपण पुढे जाऊयात. चला. भोंजाडीकडे पोहोचलो. भोंजाडी हे बघा, इकडे पण लिहिलं आहे माता रमाई स्मारक वनंदकडे आणि त्याने सायनेज, तसं सायनेज पण आहे. भोंजाडी रोड याने जायचं आहे. इकडे झाडं बघा, हे आंब्याचे झाड आहेत, हापूस आंब्याचं झाड. इकडेही भात शेती केली जाते, तर हे भाताच्या शेतीचंच तुम्हाला दिसणार सगळीकडे. जसं आंब्याची खूप सुंदर अशी झाडं आहेत. हे त्यांना मला काजूचे झाडही दिसले होते. सुंदर रोडचं आहे.
हे भात जोडतात बघा इकडे.
भात लावतायत, अच्छा तोडतायत, ओके.
जोडतायत, वारवतायत,
म्हणजे भात तोडणी चालू आहे ते.
वारवतात
हा, काय म्हणतात त्याला?
त्याला, वारवतात.
ओके, म्हणजे भात त्याचं पीक घेतल्यानंतर त्यातनं पीक तांदूळ काढतात.
हा हा
हे मग आता भाताचं पीक तर सपोज आता एकदाच घेतलं जातं, मग ते शेत तसेच राहतात की काही आणखी पण घेतात?
हो. काय करतात पावटा
कुडीत वगैरे लावतात.
भाजी बिजी काय असेल तर.
ओके. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहचारिणी माता ramabai ambedkar यांचं जन्मस्थान वनंद गाव इथनं सुरू होतं. आता इथे जाताना एवढा सुंदर हे जे सगळे झाडं आहेत बघा, हे मोहर आलेलं, हे काजूचे झाडं आहेत, काजूची बाग आहे खरं तर. आणि यातूनच सुंदर असा रस्ता आहे, खूप मोठे मोठे झाडं आहेत. इथनं माता रमाईंचं गाव, जन्मगाव, जन्मस्थान सुरू होतं. हे वनंद गाव आहे, हे जे इथनं चालू होतं, इथनं घरं सुरू होतात. आपण त्यांच्या घराकडे जाऊया. हे बघा वनंद गावचे रस्ते. माता रमाई स्मृतिस्तंभ आहे. हे बघा, आपण त्यांच्या जन्मस्थानी आहोत वणंदला. स्मृतिस्तंभ, इथे धम्मध्वज आहे, पंचशील ध्वज आहे, प्रणाम करा त्यांना. आणि इथे ना माता रमाईंची एक प्रतिमा आहे, वर फोटोही आहे लावलेले. नमस्कार करा, वंदन करा. बाबासाहेबांचा आहे, भगवान बुद्धांचा आहे, महात्मा ज्योतिबा फुले आहे, राजर्षी शाहू महाराज आहे, त्यांचा फोटो आहे. इथे माता रमाईंचा प्रतिमा आहे खरं माता रमाईंची. आणि हे त्यांचं गाव, छोटंसं टुमदार आणि सुंदर असं गाव आहे. तर या स्मृतिस्तंभाला वंदन करून आता आपण निघूयात आणि माता रमाईंचं स्मारक पाहूया.
हे बघा, या भागातनं समोर जाणार तर मग स्मारक येतं आणि इकडे अगदी सुंदर असे घरं आहेत बघा सगळे. बघा हे अगदी सुंदर, हे त्यांच्याच फॅमिलीमधले सगळे घरं आहेत. इथे एक शॉपसुद्धा आहे सुंदर. इथे स्मारक आहे खरं तर. हो, इथे पूर्वी माता रमाईंचं घर होतं, म्हणजे त्यांच्या वडिलांचं, त्यांचं जन्मस्थान. आणि आपण माता रमाईंच्या जन्मस्थानी येऊन पोहोचलो आहे. इथे त्यांच्या वडिलांचं घर होतं, त्यांचं जन्मस्थानसुद्धा हे आहे आणि हे स्मारक आहे खरं तर अगदी सुंदरसं, खूप छान त्याला बनवलं आहे. लिहिलं आहे the Buddhist Society of India, संस्थापक डॉक्टर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, माता रमाई स्मारक, वनंद, तालुका dapoli, जिल्हा रत्नागिरी. आणि ना इथे थोडी आणखी माहिती आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवतो. आता आपण आज जाऊयात आणि पटकन हे स्मारक पाहूयात. आधी तर याचा खालचा मजला आहे ज्यात दीक्षाभूमीची प्रतिकृती आहे. वंदन करा. हे बघा.
ही गौरा
अच्छा, हा माता रमाईंचा हा परिवार आहे, म्हणजे माहेरचा.
परिवार आहे, हा माहेरचं. आणि हे भिकू धोत्रे हरणाई बंदरामध्ये मच्छीच्या पाट्या वाहतात ना, हा हे दाखवलेलं आहे.
अच्छा, हे का? हां, आणि हे त्यांचे बहिणी.
हा त्यांचा परिवार म्हणजे भिकू रमाईचे आई वडील काका काकी, हा याच्यातच आहे.
आई पण होता तेव्हा.
शनी गोऱ्या थापतात ते.
अच्छा, फिशचा व्यवसाय करायचा ते.
हां, आणि हे ही रमाई आहे लहानपणाचं दाखवलेलं आहे. ही रुक्मिणी आहे.
हां, त्यांची आई.
हा भिकू धोत्रे आहे.
हां,
ते हे पहिले पाळणे नव्हते ना, ते असे झुल्यात मध्ये घालतात, साडीचा हे करून ते झुल्यात घालतात, ते दाखवलेलं आहे.
यांनी हां साडीचा किंवा याचा. अच्छा, हा तो फोटो आहे.
हे रुक्मिणीचं निधन होतं रमाईच्या आईचं, ते दाखवलेलं आहे.
हां हां, माता रमाईंच्या आई. ओके, सो हे सगळे स्कल्पचर आहे खूप सुंदर आणि त्यांच्या लाईफशी रिलेटेड ह्या सगळ्या गोष्टी आहे.
हां हां, हे भिकू धोत्रे हरणाई बंदरावर मच्छीच्या पाट्या वाहता वाहता रक्ताची उलटी झाली, तिथे पडले, ती लोक उचलतात, ते दाखवलेलं आहे.
हां, त्यांचा मृत्यू होतो. ते दाखवलंय बरोबर.
हां, ही रमाई आहे. ही रामजी सुभेदार रमाईला पाहायला येतात, त्यावेळी चहा घेऊन येते.
हां, तेव्हाचा प्रसंग, तो प्रसंग आहे बघा.
हां, ते दाखवलेलं आहे. हे बाबासाहेबांचं रमाईचं लग्न परत ते हिंदू पद्धत, हां मच्छी मार्केटमध्ये झालेलं.
हां, राईट, फिश मार्केटमध्ये. हां, ते सुंदर ना.
हां, हे शिकायला जातात ना इंग्लंडमध्ये, तेव्हा घरच्या परिवाराला बाय बाय करतात.
हां, बाबासाहेब शिकायला. हां, तेव्हाचा हे स्कल्पचर आहे.
आणि ही रमाई अडाणी होती,
हां, माता रमाईंना बाबासाहेब शिकवायचे, घरी शिकवतात, ते दाखवलंय खूप सुंदर.
शिकवतात, घरी शिकवतात.
ही रमाईची आई रुक्मिणी आणि काकी लक्ष्मी या शेणे गोऱ्या थापतात.
Hats off to the जनित. हां. अच्छा, माता रमाईंच्या आई रुक्मिणीबाई आणि लक्ष्मीबाई त्यांचे काकी.
हे रामजी सुभेदार आहेत.
हे
हा, हे रामजी सुभेदार आहेत आणि ही त्यांची सासू आहे आणि ही रमाई आहे, डबा देते त्यांना सुभेदारांना.
रामजी सुभेदार आणि या माता भीमाबाई.
हां, भीमाबाई हे डबा देते.
अच्छा,
हा, हे त्यांना तिकडचं दाखवलेलं आहे सासूचं.
आणि हे सगळे मुलं?
ही मुलं ती त्याच्यात रामू गौरा शंकर पण आहेत त्याच्यात.
हां, ओके ओके.
हां, आणि ही रमाईची प्रेतयात्रा.
फायनल. तर असे सगळे हे स्कल्पचर आहे. वरच्या मजल्यावर आणखी काय आहे?
पूजेस्थान आहे, रमाईची मूर्त वगैरे आहे या.
बरं, मी thank you very much. आपण त्यांच्याकडून थोडी माहितीही जाणून घेऊया. त्या माता रमाईंच्या परिवारातीलच आहेत. हे बघा, इकडे माता रमाईंची प्रतिमा आहे. आपण त्यांचं जन्मस्थान पाहतो आहोत. हे त्यांचं जन्मघरच होतं ज्याच्यावर आज हे स्मारक आहे. माता रमाई यांना प्रणाम करा. सुंदर अशी प्रतिमा आहे त्यांची, फुलं वाहिले आहे. वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघम नमामि. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करा. त्यांची ही सुंदर प्रतिमा आहे. मागे भगवान बुद्ध आहेत, त्यांनाही वंदन करा. खूप सुंदर. आणि हा वरचा मजला आहे खरं तर. हे बघा. चला, आपलं वंदन झालं आहे. आता आपण खाली जाऊया. अगदी हा स्तूपासारखंच वरही केलं आहे, सुंदर ना. आणि अगदी जवळ आहे दापोलीपासून, फक्त 5 किलोमीटर अंतरावर. या भागात पाहणार ना तर इकडे रोड आहे आणि माता रमाईंच्याच परिवारातले सगळे आहेत. धोत्रे परिवार आहे इकडे माता रमाईंचं. त्यांचे सगळे अगदी सुंदर सुंदर घरं आहेत. हे बघा. आणि माझ्यासोबत रमाईंच्या परिवारातीलच संगीता हरिश्चंद्र धोत्रे मॅम आहेत, ज्या आपल्याला थोडी माहितीसुद्धा देतील.
हरिचंद्र धोत्रे.
आणि त्या माता रमाईंच्याच परिवारातून येतात, त्यांच्या माहेरातून. तर मला सांगा ना थोडी माहिती माता रमाईंबद्दल.
जय भीम.
जय भीम. हां.
माझे नाव संगीता हरिश्चंद्र धोत्रे, गाव वनंद, तालुका dapoli, जिल्हा रत्नागिरी. माझा आणि रमाईचा परिचय असा आहे. रमाईचे जे शंकरभाऊ होते, हां, शंकरभाऊ, त्यांची मुले मुंबईमध्ये आहेत.
भाऊ.
म्हणजे सख्या भाच्याचा परिवार मुंबईमध्ये आहे. सख्खी चुलत आम्ही म्हणजे काकांची, रमाई आमच्याच घरातले एका घराचा परिवार आहे.
हां हां, बरोबर. हां
ते रमाईचं हे भिकू धोत्र्यांचं घर आहे, त्यांच्या वडिलांचं, हा जन्मघर.
हां, त्यांच्या वडिलांचं घर, बरोबर. हम्म.
पहिलं कसं चिखलमातीचं घर होतं, गवतारी छप्पर होतं, त्या घराचा घरटा होता.
हम्म.
ते मीराताई आंबेडकर आल्या आणि त्यांनी हे
स्मारक तयार केलं.
हां, आमच्या घरच्या कुटुंबाची मिटिंग घेतली आणि सांगितलं, तुम्ही जर घरच्या परिवाराने ही जागा दिली तर मी भव्य दिव्य स्मारक बांधेन.
हं.
तर आम्ही घरच्या परिवाराने हा 7 गुंठ जागा दिला आणि त्याच्यात मीराताई आंबेडकरांनी त्यांचा अर्धा पैसा आंबेडकर परिवाराचा आणि प्रसार प्रचार दान गोळा करून दानाच्या निधीतून हे बांधलेलं आहे.
हां, खरं आहे. हं, हं. हं. हं.
सरकारचं ट्रकचं काय नाही, हे आपल्या जनतेचं स्वतंत्र आहे आणि त्याची साफसफाई देखभाल आम्ही घरचं कुटुंब करतो.
हं, हं.
रमाईचे जन्मघर आहे. रमाईचा जन्म ह्याच ठिकाणी झाला.
हं.
रमाईच्या वडिलांचे नाव भिकू धोत्रे, आईचे नाव रुक्मिणी.
हं.
त्यांचा विवाह, त्यांचं मरण निधन ह्याच ठिकाणी ह्याच जागेवर झालेलं आहे आणि रमाईचा जन्म देखील ह्याच ठिकाणी झालेला आहे.
हं. हं, हं. हं.
रमाई फक्त 4-7 वर्षे फक्त त्यांचं बालपण इथं गेलं.
हां, 7 वर्षापर्यंतच.
हां, 7 वर्ष.
आणि मग त्यानंतर ते मुंबईला.
त्यानंतर मग रमाईची आई, रमाई 7 वर्षाची असताना त्यांच्या आईचं रुक्मिणीचं निधन झालं.
हं, हं.
8वं वर्ष लागतात त्यांचे भिकू धोत्रे वारले, वडील वारले.
हं. वडील वारले. मग त्यांच्या मामांनी.
आता सांगते तुम्हाला, वडील वारल्याच्या नंतर त्या परिस्थिती बिकट होती आमच्या पण सासऱ्यांची.
हां. हं. हं.
त्यांचे मामा गोविंदपूरकर हे मुंबईमध्ये कामाला होते पोलीस खात्यामध्ये, आणि काका त्यांनी येऊन मग ह्या भावंडांना मुंबईला, आणि 4 भावंडं होती.
हं, हं. अच्छा. हां. हं.
त्यांची मोठी बहीण अक्का तिला दापोलीमध्ये इथे दिलेली होती आणि ही 3 भावंडं पोरके होते.
अच्छा.
त्यांना घेऊन ते मुंबईला गेले. मुंबईला गेल्यानंतर बाबासाहेबांबरोबर रमाईचं 9 वर्षात लग्न झालं.
हं.
मग तिथून काय बाबासाहेब शिक्षणाला सुटले, रमाई घर परिपंच चालवायच्या, बाऱ्या मोल्या शेणेगोऱ्या थापून बाबासाहेबांना शिक्षणाला पैसे पुरवायचे.
हं.
त्या परत काही इथे आल्या नाही.
हं.
त्यांचं बालपण असं गेलं. रमाई 7 वर्षाची असताना आई वारली.
हं.
8वं वर्षी रमाई लागतात भिकू धोत्रे वारले.
हं.
त्यावेळेला भिकू धोत्रे हरणाई, त्यांचे वडील भिकू धोत्रे हरणाई बंदरामध्ये मच्छीच्या पाट्या होण्याचं काम करत असत.
हं. हं, हं.
ते पत्नी वारल्याच्या नंतर मुलांचं जेवण खावण आटपून सकाळी पहाटे 4 वाजता उठायचे.
अच्छा.
रॉकेलचा कंदील काठी घेऊन या रानातून, हरणाई बंदर 18 किलोमीटर आहे, दापोलीतून 18 किलोमीटर आहे, वनवरून 9 किलोमीटर आहे.
हं. हां, हां. हं.
ह्या बंदरावर रोज पायी जायचे, मच्छीच्या पाट्या व्हायचं. असे एक दिवस मुलांचं जेवण खावण आटपून हरणाई बंदरावर गेले. पाट्या वाहता वाहता त्यांच्या छातीत कल आली, रक्ताचे उलटी झाले, तिथेच ते पडले.
आणि त्यांचा मृत्यू झाला तिथे.
हां, तिथे पडले. तिथली लोकं गोळा झाले, बोलतात भिकू धोत्रे काय झालं? ते म्हणतात मला काय जास्त विचारत बसू नका.
हं.
माझी 3 चिमणी पाखरे घरी आहेत, म्हणजे रमाई, गौरा आणि शंकर ही घरी होती.
मुलं.
मच्छीच्या पाट्या वाहता त्यांच्या छातीत कलाले, रक्ताची उलटी झाली, तिथेच ते पडले.
हां. हं.
तिथली लोकं गोला झाले, म्हणतात भिकू धोत्रे काय झालं? ते म्हणतात मला काय जास्त विचारत बसू नका, मला असं वाटत आहे माझा हा शेवटचा क्षण आहे, तर माझी 3 चिमणी पाखरे घरी आहेत, मला घरी घेऊन चला.
हं. मग हं. हं. हं.
त्यावेळेला गाड्या वगैरे काहीच नव्हत्या, ऑटो वगैरे काही नव्हतं, पायीच प्रवास असायचा.
हं. हं.
मग त्या लोकांनी एक बैलगाडी बोलवली आणि बैलगाडीत भिकू धोत्र्यांना भरलं आणि या dapoli शहरामध्ये आणले आणि तिथून लाकडाच्या पाळण्याच्या डोलीमध्ये ह्या ठिकाणी आणल्या गेले.
हं. हं.
रमाई भावंडांना घेऊन अंगणात उभी होती, खेळत होती. तिने पाहिलं की आपल्या वडिलांना अशी कशी आणतात, तर तिला आठवलं की एक वर्ष आधी आपली आई सोडून गेली, आता बाबा जातात की काय, म्हणून ती 3 भावंडं अक्षाबोक्षा रडायला लागले.
हं. हं. हं.
रडता रडता भिकू धोत्र्यांनी रमाईकडे पाहिलं, तिला हाताने जवळ बोलवले, तिच्या हातात एक हात घेतला, तिच्या डोक्यावर ठेवला आणि म्हणतात, रामू तुझी आई गेली 1 वर्ष होत आहे, मी तुम्हाला तुमच्या आईची आठवण पडून दिली नाही, पण मला असं वाटत आहे की हा माझा शेवटचा क्षण आहे, तर ह्या 2 भावंडांचे आईबाप तुला झालं पाहिजे, हां झालं पाहिजे, असे बोलतात.
हं. अच्छा. म्हणजे त्यांनाच व्हावं लागेल मग रमाबाईंना.
परत त्यांच्या छातीत कल येते आणि परत ते निधन ह्या ठिकाणी इथेच झालं निधन.
हं. त्यांचा मृत्यू होता. इथेच झालं मग. ओके.
नंतर मग मामा काकांनी येऊन मुंबईला नेले.
हं.
मुंबईला नेल्यानंतर त्यांचा 9 वर्षात विवाह झाला बाबासाहेबांचा.
बाबासाहेबांची. हां. तिकडेच
नंतर हां मग डबक चालीमध्ये राहत होत्या मामा काकांच्याकडं.
हां.
हां, आणि ते विवाह झाल्याच्या नंतर मग त्या मरेपर्यंत काही परत इथे ते आल्याच नाही.
या सगळ्या गोष्टीचा इथे काय काय उत्सव होतात खरं तर?
इथे उत्सव आता पुढच्या महिन्यात आहे, 7 फेब्रुवारी जन्मदिवस रमाईचा.
हं. हं.
पुऱ्या महाराष्ट्रातून लोक येतात दर्शनाला.
आणि
आणि एक 27 मे पुण्यतिथी मे महिन्यात.
हे दोन मोठे उत्सव असतात.
हे 2 कार्यक्रम इथे जोरात असतात. इथे आंबेडकर परिवार, धोत्रे परिवार मिळून हा मोठा कार्यक्रम इथे होतात.
उत्सव करतात. Thank you very much या माहितीसाठी. तर अनेक असे प्रसंग आहे माता रमाईंच्या आयुष्यातले की ते म्हणजे खरं तर आज आपण एवढे सुंदर सुंदर कपडे घालतो किंवा कुठे कुठे फिरायला जातो किंवा वेगवेगळ्या गोष्टींवर ते खर्च करतो, पण त्या काळामध्ये माता रमाईंकडे पैसे नसायचे, त्यांच्याकडे कपडे विकत घेण्यासाठीही पैसे नसायचे.
Thank you.
बाबासाहेब जेव्हा विलायतेतून परत आले तेव्हा त्यांना भेटण्यासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी अनेक व्यक्ती जमले. माता रमाईसुद्धा तिकडे गेल्या होत्या. त्यांनी काय घातलं होतं माहिती आहे? त्यांनी बाबासाहेबांना शाहू महाराजांनी जो फेटा दिला होता अगदी सुंदर असा, तो फेटा त्यांनी शालू म्हणून घातला होता माता रमाईंनी. बाबासाहेबांना हे पाहिलं आणि त्यांना याचं खरंच दुःख वाटलं की आपण एवढं शिक्षण घेतो आहोत आणि त्यातून काही पैसे, काही मिळकत होत नाही आहे. पण हे सगळं कशासाठी, का वाचवायचं ते, तर पुढे त्यांच्या सगळ्या मुलाबाळांना, म्हणजे आज आपण जे आयुष्य जगतो आहोत ते खरं तर त्याच्या पाठीमागे हे आपले आई बाबा ठामपणे उभे. वनंद जे रत्नागिरी जिल्ह्यातील dapoli तालुक्यामध्ये येतं. इकडे समोर वॉटर फाउंटनसारखं केलं आहे. It looks amazing ना. इथे जसे तोरणद्वार असतात साचीला, तसं त्यांनी तोरणद्वार केले आहे आणि इथे धम्मध्वज लावला आहे. छान निसर्गरम्य भाग आहे बघा इकडे, खूप सुंदर. इथेही या स्मारकाचं उद्घाटन सोहळ्याचं लिहिलं आहे का हे?
हो, आणि ते भूमिपूजन, हे भूमिपूजन आहे.
तर ते साईड ना कुठलं? अच्छा हे, हां हां, इकडे भूमिपूजन कुठे?
इथे नाव आहे माझे.
<laughs> इकडे नाव आहे तुमचं.
हां, हां, जागा आम्ही दिलेली ना, संगीता धोत्रे.
ओके, हो हो बरोबर. तर या ठिकाणी सगळे हे नाव लिहिलेली आहे. भूमिपूजनचं दाखवलं आहे. भूमिपूजन झालं होतं या स्थानाचं 27 मे 2004ला. आणि हे ॲक्च्युली हां अच्छा 2015ला 7 फेब्रुवारी 2015 रोजी याचं उद्घाटन झालं आणि ते सगळं माहिती इथे दिली आहे.
ओपनिंग 2015. 15.
खूप सुंदर, खूप सुंदर आहे तुमचं गाव खरं तर. आणि माता रमाईंचा इथे जन्म झाला आहे. खरं तर ही जागा खूप भाग्यवान आहे, त्यांचा जन्म झाला आहे. बघा खूप सुंदर असं हे स्थान. वंदन करा, नमस्कार करा. आणि माझ्यासोबत धोत्रे परिवारातूनच एक मामा आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. त्या स्वतःही माता रमाईंच्या परिवारातून येतात. खरं इकडे सगळेच मोस्ट ऑफ the Dhotre परिवारातून येतात.
Dhotre Dhotre Dhotre.
जय भीम.
सर्वांना जय भीम. विश्वकल्याणाचा मध्यम मार्ग देणारे करुणासागर तथागत भगवान गौतम बुद्ध, भारत या घटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई भीमाई सावित्रीमाई फुले शाहू महाराज, शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस त्रिवार वंदन.
हम्म, हम्म, हम्म,
The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या संस्थापक परमपूज्य नेते डॉक्टर babasaheb ambedkar, या संस्थेचे संरक्षक मीराताईजी आंबेडकर यांच्या आशीर्वादाने चालणाऱ्या धम्मकार्यास सविनय सप्रेम जय भीम.
हम्म, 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 हम्म.
तुम्ही कुठून आलात?
मी खामगाववरून आलो, बुलढाणा.
खामगाववरून आलेले यूट्यूब Dipak Wankhade हे आमची मुलाखत घेत आहेत.
Dipak Wankhade. हम्म,
माझं नाव विनिता विजय धोत्रे, मुक्काम वनन, पोस्ट तालुका dapoli, जिल्हा रत्नागिरी.
हम्म, हम्म,
माझं माहेर सासर तेरेवांगण dapoli तालुक्यामध्ये आहे आणि ह्या वननमध्ये म्हणजे माझे सासऱ्यांची बहीण दिलेली ती माझ्या माहेरी तेरेवांगणमध्ये त्यांची बहिणीचं आणि माझंही नाते झालं आणि मी ह्या माता रमाईच्या गावामध्ये चुलत परिवारातली नातसून म्हणून बनून आले आहे.
हम्म, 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 हम्म. अच्छा, तुम्ही सून आहात यांच्या परिवारात.
नातसून बनून आले आहे.
हां.
तर माता रमाईचे वडील हरणाई बंदरावरती माशांच्या पाट्या वाहण्याचं काम करत असत.
हं.
हे इथे आल्यानंतर आम्हाला माझ्या सासऱ्यांकडून समजलं.
हं, हं.
जे सासरे आहेत, चुलत सासरे, यांचे चुलत भाचे लागतात, तर त्यांनीच त्यांच्याकडून मी विचारून घेतलं होतं.
हं. हं. हं.
तर माता रमाईंचे वडील भिकू धोत्रे हरणाई बंदरावरती माशांच्या पाट्या वाहण्याचं काम करत असत.
हं.
बाबा सकाळी पहाटे 4 वाजता उठायचे. त्या काळामध्ये लोक सगळे 4 वाजताच उठायचे.
हो.
ते 4 वाजता उठायचे, रॉकेलचा कंदील, लाकडाची काठी हातात घेऊन वाघाच्या रानातून 18.5 किलोमीटर अंतर हरणाई.
हं. हं.
माता रमाई 8 वर्षात 2 भावंडांची आईबाप झाली.
हं.
9व्या वर्षामध्ये साहेबांची पत्नी झाली. 9व्या वर्षात रमाई 9 कोटी जनतेची आई झाली.
खरं आहे.
खरोखर जर का माता रमाई वनगावात जन्माला आली नसती, बाबासाहेबांना सावली झाली नसती, तर बाबासाहेबांनी या रूढीच्या नरकातून आम्हाला बाहेर काढली नसती.
हं. खरं आहे.
सिंहाचा वाटा माता रमाईंचा आहे.
हं.
आणि खरोखर आज माता रमाई 4 लेकरं मातीमोल केली, पण आज आम्ही थाटामाटात साडी माडीमध्ये गाडीमध्ये फिरतोय केवळ माता रमाईमुळं.
त्यांच्यामुळे, माता रमाईंमुळे.
म्हणून आम्ही एक रमाईच्या नातसुना धोत्रे परिवारातलं, म्हणजे आमच्या 4 घरांची 8 घरं, 8 घरांची 26 घरं इथं झालेली आहेत. पूर्ण धोत्रे परिवार आहे आणि त्या परिवारातली मी नातसून लागते म्हणजे रमाईंची.
हं. खरं आहे.
तर मला एक अपेक्षा म्हणजे आदर आहे की माता रमाईचा प्रचार प्रसार करावा, येणाऱ्या लोकांचा आभार सत्कार स्वागत करतो.
हो. नाही, खरं हे भाग्यच आहे धोत्रे परिवाराचं.
माता रमाईंच्या सुनबाई मीराताई आंबेडकर 2000मध्ये आल्या आणि त्यांनी सांगितलं की माता रमाईचं माहेर असून 9 कोटी जनतेचं प्रेरणाचा एक तळ आहे, या वनंचं मी नंदनवन करून सोडेन.
हं, हं. हं.
आणि ताईंच्या बौद्ध महासभेच्या माध्यमातून स्मारक झालेलं आहे.
हं, हं.
ताईंचे जे कार्यकर्ते होते ते SK Bhandare, Anant Sawant Guruji, जबा कदम आणि सर्व त्यांचे कार्यकर्ते बौद्ध महासभेचे हे ताईच्या पाठीशी मग खंबीरपणे होते.
हं.
आणि त्यांच्या सल्ल्याने आणि त्यांच्या विचाराने ताईंनी 22 राज्यात प्रचार प्रसार केला आणि दानाच्या माध्यमातून भव्य स्मारक केलं.
हं.
कुठल्या ट्रस्टचा कुठल्या सरकारचा इथे अधिकार नाही.
हं.
आणि खरोखर ताई आमच्या वनगावामध्ये आल्या म्हणून या गावाला पाणी व्यवस्थित नव्हतं, रोड व्यवस्थित नव्हता, परंतु ते स्मारकाच्या ओपनिंगच्या वेळेस ताईंनी म्हणजे ह्याच्यामध्ये निवेदन दिलं सरकारमध्ये आणि सांगितलं की माता रमाईंच्या स्मारकाचं मी ओपनिंग करणार आहे, तर मला रस्ता पाहिजे.
हं. हं. हं.
हा रस्ता ताईंच्या सांगण्याप्रमाणे त्या रस्ता 15 दिवसामध्ये डे नाईट करून पूर्ण केला.
हं. पूर्ण केला.
आणि म्हणून आता आमच्या गावाला पर्यटक येतात लाखोच्या संख्येने.
हं. खरं यायलाच हवं, कारण हे महत्त्वपूर्ण स्थान आहे माता.
पण ते कसं बापाचं स्मारक लेकाने बांधलं, दादरची चैती भैयासाहेबांनी बांधली आणि वननची त्यागभूमी त्यांच्या सुनबाईने बांधलेली आहे.
हां. हं.
बापाचं स्मारक लेकाने बांधलं आणि सासूचं स्मारक सुनेने बांधलं.
<chuckles> सुनेने बांधलं.
असं या आंबेडकर घराने काम केलेलं आहे. आणि त्यांना खरोखर आम्ही धन्यवाद देतो की त्यांचे खूपच म्हणजे आमच्यावरसुद्धा उपकार आहेत की या वननचं नंदनवन केलेलं आहे.
हं. खरं आहे.
जय भीम.
Thank you very much.
हां.
Thank you. तर आपण माता रमाईंचं जन्मस्थान वनंद पाहिलं, त्यांचं जन्मघर अर्थात स्मारक आपण पाहिलं, माहिती जाणून घेतली. खरं एवढी सुंदर जागा आहे. तुम्ही जेव्हा केव्हा दापोलीमध्ये असणार, रत्नागिरीतून दापोलीकडे येत असणार तरी इकडे या. आसपास अनेक जागा आहे खरं तर माता रमाई आणि बाबासाहेबांशी निगडीत, म्हणजे महाड झालं किंवा मग वनन झालं किंवा इतर जागा आहेत, त्या सगळ्या याच भागामध्ये येतात. तर मंडणगडमध्ये बाबासाहेबांचं मूळ गावसुद्धा आहे. ही सगळी माहिती तुम्हाला आवडली असणार, माझी इथली सफर तुम्हाला आवडली असणार. जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणासोबत, नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care, नमोबुध्दाय and जय भीम. तर आपण माता रमाईंचं जन्मस्थान, जन्मघर, जन्मगाव वनत पाहिलं. आता आपण निघूया, मला दापोलीलाही जायचं आहे. दापोलीतून पुढे मग मला पुण्याला आणि नंतर पुढे खामगावला जायचं आहे. इकडेही एक रस्ता आहे आणि याचंही पर्यटन लवकरच वाढावं. अनेक जे अनुयायी आहेत ते इकडे नक्की यावेत आणि या स्मारकाला, या स्थानाला भेट नक्की द्यावी. खूप सुंदर जागा आहे. तू आलायस परत इकडे? याच्या आधी आला आहे.
आलो आलो.
हे हा माझा मित्र आहे आणि यांच्याच ऑटोने मी इथपर्यंत पोहोचलो. काय नाव तुझं?
विकास धोपट.
विकास.
विकास विश्वास धोपट.
अच्छा, विकास धोपट आहे. सो विकासचाही तेवढाच वाटा आहे इथपर्यंत मला पोहोचवण्यासाठी आणि खूप सुंदर स्थान आहे. चला आता आपण निघूया, दापोलीलाही जायचं आहे. चला.